Day three of our road trip. इतकं मस्त वातावरण आहे ना बाहेर. मला म्हणजे आम्ही काही वर्ष स्वित्झर्लंडला होतो, तर तीच आठवण येते. माउंटन्स ग्रीन एकदम आणि तशाच टाईपची झाडं आणि हे डोंगरावरतीच असलेलं हॉटेल. बाहेरच इथं ब्रेकफास्टसाठी वगैरे आहेत. आता ब्रेकफास्टला खरं तर उशीर झाला, त्याच्यामुळे इथे कुणी लोकं दिसत नाही आहेत, पण मस्त भरपूर लोकं वगैरे बसलेली होती इथं. तर आज जातोय आम्ही Devils Tower बघण्यासाठी. आजचा ब्रेकफास्ट दाखवतो. खरं तर ना ब्रेकफास्ट म्हणजे प्रत्येक वेळेस सेम तोच असतो, स्क्रॅम्बल्ड एग्ज, ब्रेड, कपकेक्स आणि काहीतरी ज्युसेस वगैरे किंवा सिरियल. पण नो ऑप्शन, कारण इथून खाऊन निघालं तर मग आठ नऊ तासाचा पुढचा प्रवास व्यवस्थित होऊ शकतो. बघूया काय, I am expecting काहीतरी वेगळं असावं आज ब्रेकफास्टमध्ये. ब्रेकफास्ट करायला जाते. हे स्विमिंग पूल त्या हॉटेलचं आहे तिथलं.
आणि ठरा, सेम तोच ब्रेकफास्ट, पण तोही एन्जॉय करूनच खाल्ला. पुढचा Devils Tower पर्यंतचा प्रवास दोन अडीच तासांचाच होता, पण मध्ये रस्ता इतका सुंदर होता, दोन्ही बाजूला छान हिरवीगार डोंगर होते आणि स्वित्झर्लंड सारखाच फील येत होता तिथे. आणि डेव्हिल्स टॉवरच्या व्हिजिटर सेंटरच्या जवळ पोहोचायच्या आधीच तुम्हाला हा टॉवर दिसायला सुरुवात होते आणि दुरून बघून वाटतं काय काय आहे नेमकं, काय आहे का बघण्यासारखं इथं खरंच. पण खरंच तिथं पोहोचेपर्यंत त्याची महती तुम्हाला कळतच नाही. फक्त रस्त्याने जाताना वेगवेगळ्या बाजूंनी त्याचा वेगवेगळा घेतलेला आकार हेच तिथे दिसायला लागतं फक्त, आणि स्पष्ट रूप की जमिनीच्या सपाट सपाटीपासून तो उंच वर बाहेर निघालेला आहे. पुढे त्याची स्टोरी काय आहे ते मी सांगणारच आहे, पण रस्त्यातून जाताना पहिल्यांदा तर हाच फील येतो.
ते दाखव बास्केटमधलं काय काय. Dish and okay.
वगैरे shirt.
It's a tower.
Rudra, what did you take? तुझं हे कुठे गेलं?
I got a cube.
cube.
This cube.
काय ते पझल आहे का?
I think it looks like one.
Okay.
I don't know what it is.
Okay. Gift shop मला खूपच इंटरेस्टिंग वाटतं. मार्बलच्या ह्याच्यात बनवलेले, जड जुड इतके छान आहेत ना हे, क्यूट दिसतात. पण किमती एक एक इतकं महाग आहे हे. एटी फोर डॉलरचा हा एक पॉट, पण खूप सुंदर आहेत. पण घरी जाईपर्यंत व्यवस्थित राहील की नाही माहिती नाही.
हे इथे Devils Tower आहे आणि त्याच्याजवळ इथे असे ना पिकनिक टेबल्स वगैरे बनवलेले आहेत. तर तिथे बसून आम्ही थोडंसं स्नॅक्स वगैरे खाऊन मग परत त्या डेव्हिल टॉवर्सच्या जवळ जाणार आहेत. मध्येच छोटासा एक ब्रेक घेतलेला आहे. खूप मस्त एरिया आहे. आणि हे जे पिकनिक वगैरेचे जे टेबल्स आहेत ना, तिथे येण्यासाठी इथे मागे हे जे गिफ्ट शॉप दिसतंय ना, त्या गिफ्ट शॉपमधून जर का तुम्ही काही परचेस केलं असेल तरच इथे येऊन बसता येतं.
इथून Devils Tower पर्यंत जाईपर्यंत एक तीन माईलचाच रस्ता आहे, पण तिथे जाण्यासाठी एक त्यांची वेगळी सिस्टम आहे. स्टॉप साईन्स आहेत, कारण पार्किंग खूप कमी आहे तिथे. पण मग मध्ये रस्त्यात जाता जाता ह्या बापलेकांचे काहीतरी बेट्स लागले होते की किती वेळात पोहोचू वगैरे.
No, no.
ते ऐका कन्व्हर्सेशन थोडंसं.
You, you want to put money on it?
What time you are saying?
I bet ten dollars it's gonna take us.
Yes, I can bet.
Okay, but this is that was an estimation.
If
So let me give you. If we get there inside the center before one, before before one thirty.
no, not in, not one thirty is very less. Two o'clock because now I have also calculation, right? <laughs> So why I'll bet for twelve uh, one thirty.
No, no. So you're saying before two o'clock
Yeah, two o'clock we will be at stoplight for sure.
at the stoplight?
Before. Hmm.
No, visitor center.
Okay, I say one thirty. Visitor center. Yeah.
Yeah,
तेच allowed.
मग स्टॉप लाईट नंतर फक्त तेच आहे ना?
No, no, no. पण स्टॉप लाईट नंतर पण हे हे होतं.
नाही, मी स्टॉप लाईट दोन वाजता मला.
No, that's
but from stop light again there is a quarter mile, right?
I stop like दोन वाजता.
What do you think, at what time will reach?
Eight o'clock.
तिथे डेव्हिल्स टॉवरला वरती जायला तीन माईलचाच रस्ता आहे, पण त्याला जायला जवळजवळ किती एक फोर्टी मिनिट्स आपण आहे का याच्यामध्ये लाईन मध्ये? हां, आणि तिथे ते स्टॉप साईन दिसतंय. I think एक चार किंवा पाच गाड्या एकत्र सोडतोय, कारण पार्किंग स्पेस खूप कमी आहे तिथे.
कधी असा अनुभव आलाय का की तुम्ही एखाद्या ठिकाणी पोहोचता आणि अचानक तुम्ही बोलणं थांबवता, डोळे मोठे करून फक्त बघत राहता? वायोमिंग राज्यात असंच काहीसं होतं, कारण तिथे उभा आहे Devils Tower, एक प्रचंड उंच खडक, सरळ आकाशात घुसलेला, अगदी एखाद्याने पृथ्वीला धरून वर ओढल्यासारखं. खरंच बघताना एक सेकंद आपल्याला विश्वासच बसत नाही की असं खरंच अस्तित्वात आहे.
आणि याच्या नावावर जाऊ नका बरं का. Devils Tower म्हणजे काही वाईट आत्म्यांची जागा वगैरे नाही. उलट इथलं स्थान स्थानिक नेटिव्ह अमेरिकन जमातींसाठी ही एक खूप पवित्र जागा आहे. त्याचं नाव माटो टिपिला म्हणजे अस्वलाचं मंदिर. आता खरी मजा तर या लोककथेत आहे. असं सांगितलं जातं की एकदा काही लहान मुली जंगलात खेळत असताना त्यांच्या मागे एक भलं मोठं अस्वल लागलं. मग त्या अस्वलाला घाबरून त्या इकडे तिकडे पळायला लागल्या आणि दमून एका या दगडाच्या तिथे येऊन थांबल्या आणि जीवाच्या आकांताने देवाचा धावा करायला लागल्या. आणि तेव्हाच तो खडक वर वर वाढायला लागला आणि अस्वल त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत करत त्याचे पंजे त्या खडकावर उमटवत होता. आणि आज ज्या खोल उभ्या खाचा आपण पाहतो त्याच त्या अस्वलाच्या पंजाच्या खुणा आहेत म्हणे. किती गोष्ट फिल्मी वाटते ना? पण आता या मागचं थोडं जिओलॉजी बघूया. सुमारे पाच कोटी वर्षापूर्वी पृथ्वीच्या आत लावा उसळला, पण तो बाहेर आलाच नाही. आतच थंड झाला आणि हळूहळू त्याचा एक वेगळाच आकार तयार झाला. जसं जसं वेळ जात गेली पुढे, आजूबाजूचा सगळा खडक, माती झिजून गेली आणि शेवटी फक्त हा टॉवर उरला.
बघू किती दूरपर्यंत जाता येतं. आणि आम्ही निघालो तिथे ट्रेलवरती. लकीली ना तसं फार गरम नाही आहे, पण उंच असल्यामुळे कदाचित ऊन थोडंसं असं टोचल्यासारखं होतं इथे. पण अदरवाईज झाडाच्या सावलीमध्ये आल्यानंतर वगैरे छान वाटतंय, मस्त आहे वेदर.
हा Devils Tower फक्त दुरून बघायला भारी आहे असं नाही हं, तर त्याच्या भोवती फिरताना तो एक जवळजवळ दीड ते पावणे दोन मैलाचा एक सुंदर Tower Trail आहे. आणि खरं सौंदर्य, खरी जादुई अनुभव घ्यायचा असेल ना, तर त्याच्या आजूबाजूला चालताना तो मिळतो. पायवाट सुरू होते घनदाट झाडांच्या झाडांनी आणि सुरुवातीला टॉवर इतका मोठा जाणवत नाही, पण जसं जसं पुढे चालायला लागतो तसं टॉवर तुमच्या आजूबाजूने एकदम भव्यतेने उभा असलेला दिसतो. एका वळणावरून तो टॉवर उजव्या बाजूला दिसतो, तर काही क्षणांनी तोच तुमच्या डोक्यावरून जणू वाकून पाहतोय असं वाटायला लागतं. नेटिव्ह अमेरिकन जमातीसाठी ही जागा पवित्र आहे आणि ते इथे आजही प्रार्थना करायला येतात. ट्रेलच्या आजूबाजूला तुम्हाला अनेक रिबन्स किंवा रंगीत कपडे झाडाला बांधलेले दिसत असतील. हे आहेत प्रेयर टाईज. प्रत्येक रिबन मागे एक भावना, एक प्रार्थना, एक श्रद्धा आहे. एवढंच नव्हे तर इथे बऱ्याच ॲडव्हेंचरस गोष्टी सुद्धा झाल्या ज्याची इतिहासात नोंद झाली. त्यातलाच एक म्हणजे क्रेझी स्टंट.
तर नाईन्टीन फॉर्टी वनमध्ये जॉर्ज हॉपकिन्स नावाचा एक पायलट स्टंटमॅन, ज्याने पॅराशूटमधून थेट या डेव्हिल्स टॉवरवरच उडी मारली आणि त्याला वाटलं की तो तिथे उतरेल, त्याची टीम त्याला काही इक्विपमेंट्स वगैरे पाठवेल आणि तो तिथे त्याचा रिसर्च पूर्ण करेल. पण झालं असं की त्या टीमला काही कारणाने अपयश आलं या सगळ्या गोष्टी त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि तो तब्बल सहा दिवस तिथेच अडकून राहिला होता. मग शेवटी मिलिटरीची मदत घेतली आणि त्याला खाली उतरवण्यात आलं. आणि आणखी एक ॲडव्हेंचरस प्रकार म्हणजे crack the window. Crack the window हा डेव्हिल्स टॉवरवरचा सर्वात प्रसिद्ध आणि धाडसी माउंटन क्लाइम्बिंग रूट्सपैकी एक रूट आहे आणि इथं त्याला ट्रॅड क्लाइम्बिंग म्हणतात, म्हणजे ट्रॅडिशनल क्लाइम्बिंग. या प्रकारात ना जे क्लाइंबर्स असतात स्वतःची सेफ्टी गिअर स्वतः वापरतात, कुठलाही फिक्स्ड प्रोटेक्शन नसतं त्यांच्याकडे आणि अत्यंत धोकादायक थ्रिलिंग प्रकार आहे, पण लोकांना मजा येते ते करण्यामध्ये. आणि गंमत म्हणजे हे क्लाइम्बिंग करत असताना काही क्लाइंबर्सना या खाचांमधून, म्हणजे आता बाहेर वादळ सुरू असेल आणि अचानक खिडकी उघडल्यावर कसा अनुभव येईल तशीच अनुभूती आलेली आहे, म्हणूनच याला Crack the Window असं नाव पडलेलं आहे.
त्या ट्रेलवरती मध्ये मध्ये ना असे इतके सुंदर व्ह्यू आहेत ना, मध्ये खाली एक नदी दिसते, मस्त आहे. इथे मी थोडा वेळ बसले तर इतकं शांत मस्त वाटलं, खूप छान आहे खरंच. एकदा तरी ना व्हिजिट करायलाच पाहिजे. मी आता तिथे वाचतानाच वाचलं थोडंसं की स्पिरिच्युअल काहीतरी पॉवर इथे आहे आणि I don't know तुम्ही काय किती विश्वास ठेवता, पण खरंच शांत वाटतंय खूप.
तर हे असं होतं पाच कोटी वर्षापूर्वी तयार झालेला Devils Tower. षटकोनी आकाराचे असलेले कॉलम्स, समुद्रसपाटीपासून बाराशे सदुसष्ट फूट उंचीचा, पायथ्यापासून आठशे सदुसष्ट फूट उंची असलेलं, त्याचा परीघ एक मैल आणि बऱ्याच अमेझिंग गोष्टी तिथे अनुभवण्यात आल्या. आणि हा आमचा टूर असाच इथेच संपला. परत जाताना आम्हाला दिसले Prairie Dogs, जे जे इथल्या जागेचं वैशिष्ट्य आहे आणि आम्ही शोधत होतो आणि अचानक दिसले ते इतके दिसले की पूर्ण मैदानात ते प्रेरी डॉगच पसरलेले होते. पूर्ण जाळं त्यांनी तयार केलेलं होतं जमिनीमध्ये आणि ते एकमेकांना असे सिग्नल्स पाठवत होते.
हजारो छोट्या छोट्या बिळातून वर येणारे, सटकन आत लपणारे, पुन्हा बाहेर येणारे आणि आपल्याकडे डोळे विस्फारून पाहणारे हे छोटे छोटे डॉग्स, म्हणजे खरं तर ते डॉग्स नाही आहेत, सशासारखे दिसणारे खूप सुंदर प्राणी आहेत आणि त्यांचा स्वतःची एक ही कॉलनी असते, त्यांनी ते बनवलेलं एक पूर्ण शहर असतं. वरतून काहीही दिसत नाही, पण प्रत्येक बिळामध्ये एक एक फॅमिली असते तिथं बसलेली. आणि लहान मुलांसाठी तर खरं तर फारच छान अनुभव आहे तो, त्यांच्यासाठी ते कार्टून शो असल्यासारखंच वाटतं. रस्त्याच्या कडेला गा गाडी काही वेळ अशी थांबवली आणि त्यांचं थोडंसं निरीक्षण केलं.
आपण मुकी जनावरं म्हणतो, पण खरं तर ही मुकी नाहीत, आपल्याला त्यांची भाषा कळत नाही. ऑब्झर्व केलं तर लक्षात येतं की काय स्ट्रॉंग संवाद आहे त्यांच्यामध्ये. एकमेकांच्या प्रत्येक हालचालीवरती प्रत्येकाचं लक्ष, प्रत्येकाला प्रत्येकाची काळजी. फारच सुंदर दृश्य होतं ते सगळं.
आणि ते काहीतरी वेगळे बर्ड्स पण आहेत ते.
हे बघ की, त्याचा आवाज त्याला झूम करते ते एकमेकाचे कम्युनिकेशन करते तर माहिती आहे का ते?
हां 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 आणि ते आवाज बघ. Yep.
हा, they come out, communicate, there is danger or something.
ते बर्ड्स पण खूप छान आहेत. हम्म, चला. येताना ना एक रिव्हर दिसली होती, मग ती बघण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो, पण ती खरंच खूप दूर आहे, काही जाता येणार नाही. पण ह्या सगळ्या पूर्ण फील्डमध्ये ना सगळीकडे ते Prairie Dogs आहेत. आणि इथे दिसतोय आपला हे. अतिशय भूक लागली होती, एक फुडोबामध्ये आलो होतो आम्ही. <laughs> How is it Rudra? तुझं बरिटो कसं आहे?
Great.
Great, okay.
तर असा होता आमचा पूर्ण अनुभव डेव्हिल्स टॉवरवरचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.